दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनांक 6 जूनला वसंतदादा पाटील इंग्लिश स्कूल बुधगावमध्ये शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात करून शिवराज्याभिषेक सोहळा नूतन विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा राज्याभिषेकाचे 351वे वर्ष पूर्ण झाल्याने महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी देशाच्या पुढच्या पिढीमध्ये म्हणजेच सर्व विद्यार्थ्यांमध्ये महाराजांचे विचार स्मरणात व आचरणात यावेत म्हणून दरवर्षी वसंतदादा पाटील इंग्लिश स्कूल बुधगाव नवीन प्रवेश 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिवशी तर नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात शिवराज्याभिषेक दिनी करत असते. या संस्थेचा दहावीचा निकाल दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 100% लागला. वसंतदादा पाटील इंग्लिश स्कूलला शहरातून व ग्रामीण भागातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त संस्थेचे चेअरमन श्री राजेश जगदाळे, पालक शिक्षक संघाचे सदस्य व मुख्याध्यापिका सौ समीना जावेद समलेवाले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मशाल पेटवून महाराजांना मानाचा मुजरा करून शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील धोरणात्मक निर्णय व कायदे या विषयावर विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच नर्सरी ते दहावीपर्यंतचे 834 विद्यार्थी, शिक्षकवृंद व पालक पारंपरिक वेशभूषेमध्ये या शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सौ भारती शिंदे यांनी केले. तसेच संस्थेचे चेअरमन राजेश जगदाळे, मुख्याध्यापिका समीना समलेवाले, उपमुख्याध्यापिका संगीता जमदाडे आदी कर्मचारी, शिक्षक, पालक उपस्थित होते.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनांक 6 जून वसंतदादा पाटील इंग्लिश स्कूल बुधगावमध्ये शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात करून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. यंदा राज्याभिषेकाचे 351 इयर्स पूर्ण होत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी देशाच्या पुढच्या पिढीमध्ये म्हणजेच सर्व विद्यार्थ्यांच्यामध्ये महाराजांचे विचार स्मरणात व आचरणात यावे म्हणून दरवर्षी वसंतदादा पाटील इंग्लिश स्कूल बुधगाव नवीन वर्ष व नवीन वर्षाचे प्रवेश 19 फेब्रुवारी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिवशी, तर नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात शिवराज्याभिषेक दिनी करत असतो.